जय शिवराय सगळ्यांना. बरं, शेतामध्ये आलो आहे, धार काढायचे. अं, काल बघा साधारण चार साडेचार पाच वाजता पाच ते सहा तासभर असा पाऊस पडला म्हणतो, भयानक मोठा वाटायला लय मोठा पाऊस पडला. आणि आपण काल सकाळी आपण ऊसासरी टाकून घेतले, ते पण जावाचं होतं. आणि आज बेनही असं येईल असं वाटायला तर उद्याला येईल. चला आता जातो मग. सरी काय सोडले काय सोडले ही सरी अशी सोडले, पूर्वची म्हणजे सरी सोडले आपण. सरी साधारण दोन फूट आहे. आपल्याला बघा ह्यामध्ये असं एक लाईन ऊसाची लावायची आहे, एक एक सरी मकाची आणि दुसरी दुसरी सरी ऊसाची, असं बरोबर मग दोन्ही ऊसाच्या सरीमध्ये चार फुटा अंतर होते आणि मध्ये मका लावायचे, असं नियोजन आहे. त्या हिशोबानं आपण काल सरी टाकले. ही सरी आहे दोन फुटाची, मध्ये मका लावायची आणि ह्या सरीत ऊस आणि ह्या सरीत ऊस, दोन्हीचं अंतर बरोबर चार फूट होते. असं आहे. आणि अशा पद्धतीनं नि नियोजन केलं आहे. आणि पूर्व पश्चिम सरी टाकले, वरची आहे ती अशी दक्षिण उत्तर आहे. सदा जाऊ तुम्हाला वर गेल्यावर जवळ म्हशीपाशी जाऊ तुम्हाला. मित्रांनो, एक पंधरा दिवस पाऊस बंद होता आणि काल अचानक असं आभाळ असं भरून आलं म्हणतो, परत इजा कडकडल्या गरगाट आलं, पाऊस चांगला झाला साधारण, म्हणजे ओला म्हणजे सगळी पिकं पाण्याला आलती आणि चांगलं पाणी दिलं झाले बघा. पाणी म्हणजे असं ओलं चांगलं झाले. तर नक्की मित्रांनो सांगा कुठे कुठे पाऊस पडला का काल. विषय असा होता की आपण चालणार दोनशे पासष्ट आणि सगळी पिकं बघा पंधरा दिवस पावसानं पडल्यामुळं सगळी पिकं पाण्याला आलती. आणि तो मला आम्ही आता कांदा खुरपून घेतलं, कांद्या मला त्या कांद्याला पाणी द्यायचं होतं आणि पाणी नियोजन चालू होतं. आज जावं उद्या जावं असं नियोजन चालू होतं. परत तुरी आलं पा तुरीत परत पा पाल घेतलं तुरीत, तुरीत पण गवत काढून घेतलं मोठं मोठं, ते पण तुरी पाणी आलं. त्या वरची मका आलती, होळी झालं होतं पाण्याला. पाऊस पडला आमल्यामुळं ना सगळं काल परत पाऊस पडला मोठा, त्यामुळे एक काम आपलं हलकं झालं. तुझा बाबा मस्त कसं वाटलं ते बघा, आवाज असं बघा मस्त आहे. मस्त येतं ते.
हवा इथं मसरा दिसते दिसते तुम्हाला. चला जाऊया आता वरती. ही खाला प्लॉट आहे आणि हा वरला हिरव्या, ही हिरव्या आहेत समोर, या हिरव्या वरला प्लॉट ह्या. ह्याच्या पण अशी बघा दोन फुटी सरी टाकले. इथून आपल्याला एक सरी ऊस, एक सरी मका आणि एक सरी ऊस असं नियोजन आहे इथं पण. कारण आंतरपीक ऊसामध्ये काय घ्यायचं म्हणजे जाऊ आम्ही यावर्षी बीट लावलं होतं, बेटाला पण चांगलं नाही गेलं आमचं या वर्षी. पण आता काय करायचं म्हणलं, कारण मका केलं तर मका मका दोन्ही फाय मका पण होते आणि आपल्या मसाला वैरण पण होते. ह्या हिशोबानं आता आपण मका काय ठरवलं आहे. हा खाल्ला प्लॉट आहे, हा दोन नंबर प्लॉट, हा दीड एकरा प्लॉट आहे, खाली तीन एकरा प्लॉट आहे. ह्याच्यावर असे वाहते ते मसाले आपली दिसते कोपऱ्याला त्या. चला आता वरती चला म्हशी म्हशी. आणि विषय असा होता की आपल्या दुकानाला जायचं आहे, जाऊन लगे येऊ माघारी, कारण अण्णा अण्णा जाणार आहेत सोलापूरला आणि आपल्याला जायचं आज म्हशीला. ते पण तुम्हाला सांगतो. तर आपण आज फुल दिवस आपल्या म्हशीला जायचं आहे. आता मसरा आता मी आता गेली वरणी बांधणार नाही माळाला, तर आपण वाटरवर बांधूया आणि परत आपण ज्यावेळेस दुकानावर माघारी येणार ना त्यावेळेस मसरा पण वर घेऊन जाऊया. तर चांगलं ऊन पण पडले असते, तर गवताला पाण्याला हडकते. जाऊया आता पहिला धार काढून घेऊया आणि मग बोलतो तुमच्याशी काय होतं काय बघून. मग साधारण आता असते सरी आहे बघा. तर ही खालचा आपला शेत झालं, आपल्या आणखी वरच्या शेतात आपल्या आणखीन सरी टाकायचं, सरी टाकायचं काम राहिले. आधी खाली लागण करून घेऊया, मग मग वरती लागण करायचं ठरले. हे असं आहे ऊस आहे बघा आपला इथला. आता फायनली आता कामचं जाऊन आलो दुकानावर, दुकानावर पूजा केली, पूजा करून आलो माघारी. मला अण्णा गेला सोलापूरला दवाखान्यासाठी. मी आता आलो बा म्हशीला. हो, कॅन्ड हा डबा आणलाय दुपार जेवायला, रेनकोट सगळं जागा माळावर कॅन ठेवलं गोट्यात, मस्त आपण बाहेर बांधली वाटावर जाय माळावर. तर हेड कंटिन्यू बघा, स्किप करू नका आणि जा आता बघा हेड कंटिन्यू बघा. चला चालू इथं मस्त व्हायचं खायला द्यायची. इथं ते म्हैस आहे, दोन रेड्या गेल्या त्या आणि म्हशी इथं गाय बांधल्या अशा निवांत सारखं बसलो बघ आता. हो, निवांत झालं बसलो, गरमी व्हायला, आबाळ आले भरपूर, उन्हात तडका वाढलाय भरपूर. आता जेवण करून घेतो, लावतो तुम्हाला. मित्रांनो हे जेवण करायला बघा दुसरी म्हणतो माळावर आहे.
शेंगा चटणी, चपाती, लोणचं हवं असे बघा. हले मित्रांनो, फाईव्ह स्टार हॉटेलला राजवीर असं जेवण आहे मस्तपैकी. मला माळ नाही माझा बसून जेवण करायला या सगळ्यांच्या जेवायला. म्हैस बांधले, मच्छी रेडको तिथे हिंडाले. बाकी दोन रेड्या खायला ते बघा. तिथं शेजारी की गाय तशी गाय देशी गाय दिसते त्या शे- शेजारी त्या. बाई बेन चार ढेकर आहे बघा. दुपारी साधारण तीन वाजता तर बेन येऊन गेले, बेन टाकून गेले ते बेन. दोनशे पाच ऊस आहे बघा, हिरवा ऊस आहे आणि केवळा असं बेन आहे बघा. हो, चांगला बेन अशा मुळ्यावर टाकले बघा. हो, असा ऊस आहे किंवा हे इथं असा लावायला आहे. से चार ढेकळं मोठे मोठे. जवळ नाही मग एक तीन एक तीन असेल, तीन टन असावं अंदाज आहे. जगात गावात झालं काम सगळं रानातलं बघा. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. बसला आलतो रात्री मग तो असला पाऊस झाला, अरे भयानक पाऊस झाला बघा. जी पाण्याचं टेन्शन मिटलं बघा आता, एवढा पाऊस झाला. फायनल वर्षात मी आलो, धारा झाल्या मस्त बांधली बाहेर बाबा. अं, ते वर दोन रेड्या, तीन तीन चार रेड्यावर बांधल्या त्या हे असं वाटावर, कारण तिकडं चिखल झाला, पाऊस भरपूर झाला तरी. आणि कालचा पाऊस कुठं कुठं पडला नक्की कमी करून सांगा. तुम्हाला होतो आमचा वडा कसा व्हायला नसता, खळा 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 असा आवाज आला आहे. तो तुम्हाला हवा पाणी दिसते, पाणी हवा. पहिल्या पावसाचं बघा एवढं पाणी वाले वड्याला हवा, पहिलं पाणी हवा. लय भयानक पाऊस झाला काल. हो पाणी बघा हवा. वडा आपला सीताची कोणता वडा असा. आणि हे आपण सरी सोडले बघा, सरी सोडले पा पाणी कसं भरले बघा. तर पाऊस झाला म्हणतो बेफार हवा आहे पाणी. वडा कसं भरला बघा सगळा. वड्यात पाणी खाली चाललं, सांडीत पाणी खाली चालले. आपण काल बी जाऊन टाकले. चल जाऊया आता आज. हो पाणी हो, आज पण आभाळ आहे. साधारण मला वाटतं आज जरा आता थोडं गार झालं आहे. आलं तर चार पाच वाजता आणखीन एक ध दणका दिल. म्हैस बघा कपडे कसे बघायला हवा. तर जाऊया गावात, धार काढले, जाऊ गावात. आपल्याला दुकान जायचं आज. काल काय आपण दुकान जाऊन नाही माघारी आलो, पण आज आपण दिवसात थांबणार आहोत दुकानात. चला बघा, जे पाऊस ठोकला म्हणतो काल भयानक होता. एका पावसामध्ये वडा वाहणं म्हणजे काय, म्हणजे सांगा तुम्ही सांगा, पाऊस कसा पाऊस झाला, काय झाला. हो. सगळ्या सगळ्या वाहून गेल्या त्या अवस्था. काल म्हणलं होतं सगळ्या सोडल्या म्हणलं होतं काल. हो, सगळं पाऊस पडला, सगळ्या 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 झाल्या त्या. हे असं आपली वाट आहे, वाटावर सुद्धा चिखल झाला झाला आहे, गवत झालं तरी पण. आणि बघा, हे झाडं हलवी, पण त्यातून पाणी बघा कसं वा वाहायचं पाणी त्यातून वाहायला हवं. तर बघा, काल भयानक पाऊस झाला आणि ग- सगळ्या गावात पाणी सा सगळं पाणी सगळं भरलं होतं बघा. आणि त्यातून पावसात आता शेतात चक्कर चक्कर मारली तर गुडघे पाणी बघा, गुडघे एवढं फडात पाणी सगळं आता बाहेर निघेल सगळं पाणी फडातनं. आता आज काही लावता येणार नाही आपल्याला, वस्तू वाढता येणार नाही आता. उद्या आज उगेल तर उद्या बेन येऊन पडले मग बेन आता उद्या. आज का आता लय चिखल आहे आज, उद्या राहू द्या हो, उद्यापासूनच तर दुपार येईल तोडता आणि सरता येईल. कारण आता ह्या पाय पण समजणार नाही, पाय घुसते आतमध्ये. हा, भेटूया उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. असेच आपले आवडचे व्हिडिओ तुम्हाला बघता मिळतील. आणि चला मग, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय धन्यवाद.